मावळत्या सूर्याच्या साक्षीने बडे बाबाच्या पावन भूमीत मल्लयुद्ध झळकतंय. ओम पवार माळशिरस, अण्णा मदने म्हसवड किती नावाचे आहे? तुषार शिंदे, अनिल शितोळे, सूरज डमरे, संतोष सरगर, वैभव माने मदने, कुणाल माने, चला लवकर. कृष्णा पाटील, अक्षय जाधव, मंगेश माने, सचिन खोत, प्रतीक माने, खाशाबा मदने, विशाल राजगे, गौरव हजारे तयारीला लागा. अक्षय जाधव, कृष्णा पाटील कपडे काढून या.
उठे करण्या, उठून जा.
बाहेरनं कुणी पंच होऊ नका.
शंक्याला डबल चढू.
हो, शाबास आहे. कुंडल का क्रांती कारखाना कुंडल, सुनील मोहितेचा पट्टा विजय झाला. संपलेल्या कुस्तीत पैलवान विजय झाले की आपल्या वस्ताचं नाव घेत असतोय. अण्णा पवार काय करणार?
तिकडले का करण्या शंक्या?
बाबलू मोठे माळशिरस हात वरती करा आणि ऋषिकेश जाधव रहिमतपूर. 2000ची कुस्ती आहे. 2500चे पैलवान पलीकडे उलटी उलटी लावण्याचा प्रयत्न. मगाशी सांगितलं उलटी ज्ञानदेव देना देशमुखचा पट्टा अण्णा पवार विजयी झाला. कुस्ती बघा म्हणून सांगितलं होतं.
पंच
कसा दिसतोय गडी? कुस्ती लागते. सौरभ पाटील माळशिरस, धुळदेव कोडलकर म्हसवड. 2500चे पैलवान लवकर या. 3000 कपडे काढा. 4000चे पैलवान तयारी लागा. राम राम लाईट लागलेली आहे. सूर्य मावळतीकडे झुकलेला आहे. तिन्ही सांच्या शुभ मुहूर्तावरती मल्लयुद्ध झळकतंय.
कोणाच काढतोय?
ही वेळ, हा गोरज मुहूर्त लक्ष्मी येण्याचा.
आता काढ, चालू कर का तिकडे मी काढतोय.
कुस्ती करा. चिमसोडचा ऐतिहासिक मैदान आणि पंचाचा निर्णय.
शाबास. शैलेश शेळके नंबर 1 ला लढणारा पैलवान आला असाल तर आखाड्यात येऊन जावा. संतोष जगताप, सुनील फरतडे आपण या आखाड्यात येऊन जावा.
फिरता.
प्रशांत शिंदे, सुहास गोडगे आखाड्यात येऊन जावा. कुस्ती लागते.
नाता पवारचा भाव आहे तुला.
कुलो पलीकडे सुख भाऊ.
गणेश पवार हात वरती कर आणि सौरभ राजगे पिंपरीचा पोरगा. 2000च्याच कुस्त्या चालू आहेत, अजूनही 2500चे पैलवान. शिंगवाले जरा बचके रहना, सावध बसा, पिपाणी मोड.
वय बॅट टाक बॅक.
खानखानी दंड वाजून कुस्तीला सुरुवात होती. माझ्या भाऊत किती ताकद आहे हे दंड मारून समोरच्याला दाखवलं जातं, समोरच्याचं मानसिक खच्चीकरण केलं जातं. हे सायकोलॉजी आहे, हे मानसशास्त्र आहे. हातात माती देऊन कुस्तीला सुरुवात होते. या मातीशी मी नातं ठेवून कुस्ती करणार. माती आणि शेती, माती आणि नाती, माती आणि नीती ही जपायची असतात, हे जोपासायची असतात. जन्म देते ती माता, सांभाळ करते ती माती. कुस्ती बरोबरीत सोडवली, पुढची कुस्ती घ्या.
किती दोन टाकले का?
कुस्ती करा आणि कुस्तीला सुरुवात होते. विशाल ओंबासे आणि राहुल पाटोळे कुस्तीला सुरुवात. चांगली कुस्ती लागलेली आहे. बरोबरीत सोडवलेली आहे कुस्ती.
कान्या.
जोडी जोड तोडीस तोड, खट्ट कुस्त्या जोडलेल्या आहेत. फुकटचा पैसा जाणार नाही, रुपयाने रुपयाचं मोलच होणार.
वड वड वड.
बस दोन चलाक चित्ते लढताय.
वड किती आत टाक छाम.
चकार कर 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 फिरायला लागला. पंचाचा निर्णय. महालिंग खांडेकरचा पट्टा कडी डावावरती विजय झाला. बुवा बडरे सारखे तज्ञ पंच होते तिथं.
पंचात घ्या.
पण चाडवालं.
तुका म्हणे जातीचे असावे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. जबरदस्त मैदान.
वड.
करण्या काय दवाखान्यात गेलतो का मग?
काय आज कसलं झालं?
देवाला सगळ्या
काय होती?
देवाला नाही टाइम.
हा.
कुस्तीला सुरुवात होती. सनी इंगळे और रणजित वाघमोडे खडूस अशी कुस्ती लागते.
आल्या उद्या ह्यांच्या संग लढत करायचं.
ही हो राहिला असता आता लय चांगलं झालं तर.
आपल्या आवड आता बांधली पडली म्हणजे
पंच फिरा.
बाहेर कुठे आली गाडी बाबू झाली कसं
पल्ल धरून आणला तो बघ म्हणलो होतो.
चला कुस्ती करा. जाहिरातवरच्या कुस्ती अक्षय जाधव येणार का? कृष्णा पाटील, मंगेश माने, सचिन खोत आपल्याला बार बार पुकार केलेला आहे. चला लवकर या. प्रतीक माने, खाशाबा मदने, विशाल राजगे आणि गौरव हजारे तयारीला लागा. हो, म्हसवडचा पैलवान महालिंग खांडेकरचा पट्टा विजय झाला. संपलेल्या कुस्ती. कुस्ती लागते. प्रतीक चव्हाण जाम रामेश्वर गाडे खडूचा महादेव ठोरेचा पट्टा का?
उठल्यावर मार.
शाबास.
उठू दे.
पुरुषार्थ आणि मर्दुमकी म्हणजे कुस्ती. पुरुषार्थ आणि मर्दुमकीचा प्रतीक जपण्यासाठी, जोपासण्यासाठी हा तास आहे. संतोष जगताप, सुनील फरतडे आखाड्यात येऊन जावा. प्रशांत शिंदे, सुहास गोडगे आखाड्यात येऊन जावा.
पंच फिरत राहा.
सागर तामखडे, अक्षय शिंदे आपण या आखाड्यात येऊन जावा.
उरक अन्या.
वड वड वड.
नंबर 1 ला 1,51,000ची कुस्ती आहे.
मार मार.
नंबर 2 ला 1 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. नंबर 3 ला प्रशांत शिंदे आणि सुहास गोडगे 75,000ची कुस्ती आहे.
चल चल.
नंबर 4 ला सागर तामखडे अक्षय शिंदे 75,000ची कुस्ती आहे. असं मैदान जोडलेलं आहे. टांग लावण्याचा प्रयत्न हुकलेला आहे.
लय चांगला.
हो, महादेव ठोरेचा पट्टा, खुडूचा पैलवान विजय झाला संपलेल्या कुस्ती.
चिमण्याला
सडसडीत बांध्याचं पोरग,
खरं ते इसले इसल्या लगेच
लय चांगला राव.
पोटात आतडी पुतळा नसल्यासारखं दिसणार पोरग विजय झाला.
पळ. लय चांगला आहे ते गाड.
तिकडे गाडी लावा कुस्ती.
दिसत नाही बाबा.
लय चांगला आहे ते.
ऋषिकेश जाधव मायणी, केदार चव्हाण रहिमतपूर, बंडू माने रहिमतपूरचे वस्ताद उपस्थित आहेत.
लय चांगला आहे.
सन्मानासाठी पुढे या. तानाजी मांडवे वस्ताद, नागाचे कुमटे सन्मानासाठी पुढे या. विनंती आपल्याला, वस्ताद मंडळीचा सन्मान राहून गेलेला आहे, त्यांचा सन्मान होईल आणि पंचाचा निर्णय. गोपाळ पाटोळेचा पट्टा मायणी विजय झाला.
लाव की.
कात्रा मारा बसूनच हलगी बने. एक सुप्रसिद्ध पैलवान तानाजी मांडवे नागाचे कुमटे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
लाव अन्य.
बस बोला.
पंच लाव लाव लाव.
खिलारे आणि प्रज्वल कदम कुस्तीला सुरुवात. आप अंदर चले. अर्जुन पाटील उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान होईल. सुरेश कदम उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान होईल. श्रीमान जाधव सन्मानासाठी पुढे या. नाव पुकारलेले वस्ताद मंडळी, चला सन्मानासाठी पुढे या.
घुटना ठेव.
सुरेश कदम औंध मायणी, किसन आमले औंध सन्मानासाठी पुढे या. सदाशिव तामखडे त्यांचा सन्मान जरी राहिला असेल तरी पुढे या. बंडू माने यांचा सन्मान आखाड्यावरती झालेला आहे. मांडव्याचे वस्ताद अर्जुन पाटील हात वरती करा. पृथ्वीराज पाटीलचे पिताश्री त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय.
घुटना ठेव की.
उंचीला कमी असलेले श्रीमान जाधव सापचे वस्ताद त्यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय.
शबाश. वड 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 वड.
सचिन शिंदे आंबेरी आपण सन्मानासाठी पुढे या.
झाली झाली. नाही टाक.
आपला सन्मान होईल सचिन शिंदे आंबेरी आणि कुस्त्या थांबवा, आखाडा रोखला जाईल.
पंच पंच झाली.